हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर.
तुम्ही देखील इतर सौभाग्यवती महिलांप्रमाणे वटपौर्णिमेच्या व्रताची वाट बघताय का? बऱ्याच सौभाग्यवती स्त्रिया वर्षभर या व्रताची आतुरतेनं वाट बघत असतात. ते व्रत म्हणजे वटसावित्री पौर्णिमेचं व्रत. तुमच्याही मनात या व्रताबद्दल काही गोंधळ निर्माण झालेला आहे का? कारण सध्या आपण बऱ्याच पोस्ट किंवा व्हिडिओ बघत आहोत सोशल मीडियावर, त्यामध्ये काही व्हिडिओंमध्ये सव्वीस मेला वटपौर्णिमेचं सांगितलेलं आहे, तर काही व्हिडिओमध्ये दहा जून किंवा अकरा जूनला वटपौर्णिमेचं सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या वर्षीचं म्हणजे वर्ष दोन हजार पंचवीसमधील वटसावित्री पौर्णिमेचं व्रत आपल्याला नक्की कधी करायचं आहे, सव्वीस मेला करायचं की दहा जूनला करायचं, याबद्दलची शंका दूर करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे वटपौर्णिमेच्या व्रताबद्दल योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
सव्वीस मेला वैशाख महिना संपणार आहे, त्या दिवशी अमावस्या आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून ज्येष्ठ महिन्याला सुरुवात होणार आहे. काही ठिकाणी या अमावस्येला वैशाख अमावस्या म्हटलं जातं, काही ठिकाणी ज्येष्ठ अमावस्या असं म्हटलं जातं. तर या अमावस्येला देखील काही ठिकाणी वटपौर्णिमेचं व्रत केलं जातं, पण आपल्या महाराष्ट्रात मात्र ज्येष्ठ पौर्णिमेलाच वटसावित्री पौर्णिमेचं व्रत केलं जातं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपल्याला दहा जून दोन हजार पंचवीस रोजीच वटपौर्णिमेचं व्रत करायचं आहे. हे जे व्रत आहे ते प्रामुख्याने महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरं केलं जातं. ज्येष्ठ महिन्यात जी पौर्णिमा येते तिला वटपौर्णिमा किंवा वटसावित्री पौर्णिमा असं म्हटलं जातं. हे व्रत का केलं जातं? तर आपल्या पतीला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून केलं जातं. म्हणूनच या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची, वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सौभाग्यवती स्त्रिया या वृक्षाकडे प्रार्थना करत असतात.
वटपौर्णिमेच्या दिवशी
वटवृक्षाचीच पूजा का केली जाते? आंबा, फणस, नारळ या वृक्षांची पूजा का केली जात नाही? तर त्याबद्दल अनेक पौराणिक कथा आहेत. तर पुराणकथेप्रमाणे भगवान शंकराचं संसारात लक्ष नाही म्हणून माता पार्वती रागावते आणि त्याला तू वृक्ष होशील असा शाप दिला आणि भगवान शंकर वटवृक्ष झाला. महाप्रलय झाल्यावर सगळे चराचर नष्ट झाले, तेव्हा देखील फक्त वटवृक्ष पृथ्वीवर घट्ट पाया रोवून उभा राहिला. त्याच्या प्रत्येक फांदी, पारंबी आणि पानातून सुद्धा नवीन वटवृक्ष जन्म घेतो. म्हणूनच या वटवृक्षाला अक्षयवट म्हटलं जातं. त्याच्या या कालातील अस्तित्वामुळे स्त्रिया वटवृक्षाला अखंड सौभाग्याचे साकडे घालतात.
गीता जन्माचा एकमेव साक्षीदार म्हणून देखील वटवृक्ष पूजनीय मानतात. नैसर्गिक गुणाप्रमाणे आपल्या पतीला आणि कुटुंबियांना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभावं हाच या वटवृक्षाच्या पूजेमागचा मूळ हेतू असतो. म्हणूनच वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटपौर्णिमेच्या पूजेबद्दल तुम्ही सत्यवान सावित्रीची कथा देखील ऐकलेलीच असेल. सावित्रीसह ब्रह्मा ही या व्रताची मुख्य देवता आहे. सत्यवान, नारद आणि यमधर्म या उपांग देवता आहेत. जेव्हा यमधर्माने सत्यवानाचं प्राणहरण केले तर प्राणहरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्रचर्चा केली. त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. शास्त्रचर्चा वटवृक्षाखाली झाली म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचं नाव जोडलं गेलं. या दिवशी प्रकट स्वरूपात शिवतत्व स्वरूपी शक्ती ब्रह्मांडात वास करत असते. शक्तिरूपी जाणीवेतून शिवरूपी धारणेशी एकरूप होण्याच्या भावातून हे व्रत केलं असता जीव शिव एकरूपतेची अनुभूती देखील येऊ शकते. वटवृक्ष हा एक शिवरूपी वृक्ष आहे. शिवरूपी वटवृक्षाची आपण पूजा करणं म्हणजे वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्याचं आयुष्य वाढवून त्याची आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी आपण ईश्वराची पूजा करण्यासारखं होतं. कर्माला जर शिवाची जोड असेल तर शक्ती आणि शिव यांच्या संयुक्त क्रियेने व्यवहारातील कर्म साधना बनून त्याचा जीवाला फायदा होतो. म्हणून या दिवशी वटवृक्षाची पूजा आवर्जून केली जाते. आता वटवृक्षाला जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेस वटवृक्षाला सूत देखील गुंडाळतो. तर ते सूत गुंडाळण्याचं महत्त्व असं आहे, वटवृक्षाच्या खोडावर आपण ते सूत गुंडाळतो. वटवृक्षाच्या खोडाच्या उभ्या छेदावर असणाऱ्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. ज्यावेळी वटवृक्षाच्या खोडातील आपण सुती धागा गुंडाळतो त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित ज्या लहरी असतात त्या कार्यरत होतात आणि आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आप या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात. म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाला सूत गुंडाळलं जातं. आपण वडाभोवती सात फेरे ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आपण एक सूत गुंडाळत असतो. तर ते सूत गुंडाळण्याचं हेच ते महत्त्व आहे.
ज्यावेळेस आपण वडाच्या झाडाची पूजा करतो तर त्या पूजेमध्ये आपण आंबा, केळी यांच्यासारखे फळं देखील अर्पण करत असतो. तर ते फळं यासाठी अर्पण केले जातात की फळं म्हणजे मधुर रसाचे असतात, गोड असतात. त्यामुळे फळांच्या समुच्चयाकडे आकृष्ट आणि प्रक्षेपित होणाऱ्या देवतांच्या लहरी कमी कालावधीत जीवाच्या देहातील कोशापर्यंत झिरपतात. म्हणून ज्यावेळेस आपण वडाचं पूजन करतो तर त्या पूजनामध्ये फळे अर्पण करत असतो.
तर.
आता जर तुम्हाला कोणीही विचारलं की तुम्ही वटसावित्री पौर्णिमेचं व्रत नक्की का करतात किंवा मग वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्याच झाडाची पूजा का करतात, आंब्याच्या, फणसाच्या, नारळाच्या किंवा इतर कोणत्याही झाडाची तुम्ही पूजा का करत नाही, तर त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच देता येईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमा नक्की कधी आहे, सव्वीस मेला आहे की दहा जूनला आहे, त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्याच झाडाची पूजा का करतात, सूत का गुंडाळतात, अशी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.